तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळते की मधुभाऊंच्या लक्षात आलेलं असते की सायलीच खरी तन्वी आहे. पण आता कोणालाही सत्य न सांगता मधुभाऊ सगळ्या गोष्टींची पडताळणी करू लागतात. आश्रमाचा ताबा मिळाल्यामुळे आता मधुभाऊ सायलीच्या जुन्या सगळ्या गोष्टी तपासून पाहतात. आपल्याला सायली कुठे मिळाली होती आणि त्यावेळेस नक्की त्या रात्री काय घडलं होतं या सगळ्या गोष्टी ते आता पुन्हा एकदा पाहतात. आणि महत्वाचं म्हणजे ज्या मंदिरात गुरुजींनी सायलीला मधुभाऊंच्या हवाले केलं होतं, स्वाधीन केलं होतं, त्या गुरुजींची आता ते भेट घेतात. त्यावेळेस त्या गुरुजींकडून कळतं की या मुलीच्या आईबाबांचा अपघात झाला होता आणि ही मुलगी तिथे रडत होती. मात्र आता मधुभाऊ हे सगळं सत्य अर्जुनला सांगतात. अर्जुनला तर अगोदरच माहित असतं की प्रिया ही खरी तन्वी नाहीये, फक्त नाटक करते. त्यानंतर मात्र प्रिया रूममधून आता सायलीचा गाठोडाही अर्जुन शोधून काढतो. त्यानंतर सगळं सत्य समोर येतं. अश्विन आता त्यावेळेस खूप सांगण्याचा प्रयत्न करतो की ते गाठोडं माझ्या तन्वीचं आहे, पण मात्र अर्जुन आता त्यावेळेस त्याचं काही ऐकत नाही. आणि त्यानंतर आता अर्जुनचं मधुभाऊंना सांगतो की त्या रात्री रविराज आणि प्रतिमा आत्याचा अपघात झाला होता आणि या घटनेनंतरच तन्वी हरवली होती. आणि आता अखेर मित्रांनो ते सत्य सगळ्यांसमोर येतच की सायलीच खरी तन्वी आहे मित्रांनो. त्याचे.